तेव्हा नेमक्या या संदर्भात काय समजा भूमिका आहे?
बघा, याच्या संदर्भातला जो निर्णय आहे हा सन्माननीय राजसाहेब ठाकरे घेत असतात. याच्या संदर्भातली कुठलीही चर्चा पक्षाच्या अंतर्गत झाली नाही. महत्वाचा विषय जो काल पण मीही सांगितला, अविनाशनेही सांगितला, आमचं तोंड दुधाने पोळलं गेलेलं आहे, त्यामुळे आम्ही ताकही फुंकून पितो. जोपर्यंत कुठलाही ठोस प्रस्ताव राजसाहेबांपुढे येणार नाही तोपर्यंत ते निर्णयापर्यंत पोचू शकत नाही. ज्यावेळेला प्रस्ताव येईल त्यावेळेला त्याचा निर्णय, योग्य तो निर्णय राजसाहेब घेतील. मला वाटतं हेच काल अमित ठाकरेही बोलले, अविनाशही बोलला, मीही बोललो. त्यामुळे काल काही शिवसेनेचे राऊत साहेब पण असं म्हणाले की आमचे सगळे नेते एक सुरात बोलतात, म्हणजे त्यांची, तर आमचाही हा एकच सूर आहे. कदाचित त्यांच्या कानामध्ये ऐकण्यामध्ये फरक पडत असेल राऊत साहेबांच्या, तर त्यांच्यासाठी ह्या सुरात आम्ही बोलतोय दोघंही एकत्र.
पण आज संजय राऊत असं पण म्हटले,
पण मोठ्या प्रमाणात टीका ही कुठेतरी संजय राऊतांकडनं आपल्याला होताना पाहायला मिळते. ते आक्रमक पवित्रा अनेकदा राज ठाकरे विरोधात त्यांनी घेतलाय, आज कुठेतरी नमती भूमिका ते घेत आहेत.
ते असं देखील म्हणतात की अमित ठाकरे यांचं कौतुक केलंय, शिवतीर्थ हे कॅफे नाहीये, ते माझ्यासाठी दुसरं.
त्यांचं म्हणणं
मला असं वाटतं त्यांच्या विचाराचं जे परिवर्तन झालेलं आहे हे पुस्तक लिहिल्यानंतर, त्याबद्दल आम्ही त्यांचं स्वागत करतो.
पण एकच प्रश्न उरतो तो म्हणजे
परिवर्तन ही संसार का नियम आहे वगैरे याचा साक्षात्कार कदाचित गीता बीता वाचली असेल तर झाला असेल राऊतांना.
संजय राऊतांनी असं देखील आज म्हटलेलं आहे बोलण्यात की कुठे ना कुठे दोन ठाकरे बंधूंमध्ये प्रस्ताव येतो कुठे? तुम्ही लोक आमच्या अनेक दिवसांपासून जे जे वक्तव्य करताय तुम्ही पण आणि तुम्ही दोघं, तुम्ही प्रस्ताव कुठे आहे हा जो वक्तव्य तुम्ही करताय, राऊत असं म्हणतात दोन ठाकरे बंधूंमध्ये प्रस्तावाची काही गरज नाही, त्यावर कसं रिप्लाय?
नाही, असं आहे की 2014 आणि 17 तर दोन्ही घटनांचा साक्षीदार मीही आहे, अविनाशी आहे. आणि आम्हाला माहिती आहे की ज्या वेळेला आम्हाला पाहिजे होतं की आपण युती करावी अशी आमची भावना होती, त्यावेळेला बाळा नांदगावकर हे राजसाहेबांच्या आदेशाने मातोश्रीवर गेले होते. दुर्दैवाने उद्धव ठाकरेंनी त्यांना भेट दिली नाही. त्यानंतर सुभाष देसाई त्यांना भेटले. त्यावेळेला युती करावी असा राजसाहेबांचा निरोप आहे, हा निरोप घेऊन बाळा नांदगावकर गेलेले, ह्याला म्हणतात प्रस्ताव. जर डेफिनेशनच करायची झाली तर तसा कुठलाही प्रस्ताव अजूनपर्यंत तरी आमच्याकडे कोणाकडनंही आलेला नाही. त्यामुळे जोपर्यंत तो प्रस्ताव येत नाही तोपर्यंत त्याच्यावर राजसाहेब कसा निर्णय घेऊ शकतात?
नाही, पण प्रश्न असा आहे की प्रस्ताव.
प्रस्तावाची गरज नाही का?